दलाली शब्द काँग्रेसच्या रक्तारक्तात भिनल्यानं राहुल गांधींनी शहीदांचा अपमान केल्याचा घणाघाती आरोप भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी केलाय. राहुल यांचं विधान जवानांचं मनोबल खच्चीकरण करणार असल्याचं शहांनी म्हटलंय. मोदी सरकार शहीदांच्या रक्ताचं राजकारण करत असल्याची टीका राहुल यांनी केली होती. त्यावर भाजप अध्यक्षांनी पत्रकार परिषदेत जोरदार आसूड ओढले. पाकिस्तानातील अस्थिरता हा सर्जिकल स्ट्राईकचा पुरावा असून एकाही भाजपच्या नेत्यानं स्ट्राईकचं राजकारण केलं नसल्याचं शहांनी ठणकावून सांगितलं. तसंच राहुल यांच्या विधानावर सोनिया यांनी आपली प्रतिक्रिया देण्याची मागणी केली.
राहुल गांधी ने जब जवानों के खून की दलाली का शब्द प्रयोग किया, तब उन्होंने सभी सीमाओं को लांघ दिया है, इंतहा ही कर दी है. मैं मानता हूं कि राहुल गांधी का इस शब्द प्रयोग इस सेना की वीरता का अपमान है, देश की 125 करोड़ जनता का अपमान है.
अगर वो बयानबाजी आगे ले जाएंगे तो हम भी आगे ले जाएंगे. हम भी वो एक पूछेंगे कि राहुल गांधी ने के मूल में खोट है, ये उन्होंने कहा है ना कि मूल में खोट है. हम पूछेंगे कि भाई खोट किसमें है? जो जेल की हवा खाकर आया वो खोटा है या हमें? जिसने देश की आजादी की लड़ाई लड़ी उसमें तो खोट है, और जिसने अपनी आजादी खत्म कर ली, जेल में बैठा है, उसमें खोट नहीं है. जो तड़ी पार है उसमें खोट नहीं है.
पाकिस्तानची नांगी ठेचण्यासाठी सरकारनं जालिम उपाय शोधलाय. 2018 पर्यंत भारत पाकिस्तानची संपूर्ण सीमारेषा सील करण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी घोषित केलाय. ठरलेल्या वेळेत हे काम पूर्ण करणार असल्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलंय. पाकिस्तानला लागून असलेल्या 4 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत गृहमंत्र्यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली. तसंच बॉर्डर सिक्युरिटी ग्रीड ही नवी संकल्पना राबवणार असल्याचंही राजनाथ यांनी यावेळी सांगितलं.
के 3 तक के बॉर्डर के सील करने के लक्ष्य को हासिल करना चाहते हैं तो इफेक्टिव मॉनिटरिंग आवश्यक है. फिजिकल और नॉन फिजिकल, यह दोनों बैरियर्स कैसे लगाए जा सकते हैं उसके बारे में हम लोगों ने विचार किया है.
सौदी अरेबियाच्या जेद्दामध्ये झालेला आत्मघातकी स्फोट हा मूळचा बीडचा रहिवासी असलेला फैयाज कागजीनं घडवून आणल्याचा संशय तपास पथकांना आहे. या प्रकरणी महाराष्ट्र पोलिसांनी केंद्राला पत्र लिहून मृत अतिरेकी अब्दुल्ला कलझर खान आणि फैयाज कागजी यांचा काही संबंध आहे का याची खातरजमा सौदी अरबच्या दूतावासाकडून करून घेण्यासाठी पत्र लिहिलंय. 4 जुलै रोजी सौदीमध्ये झालेल्या साखळी आत्मघातकी स्फोटामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी 12 जणांना अटक करण्यात आली होती. पण हा आत्मघातकी हल्ला अब्दुल्ला कलझर खान या पाकिस्तानी वंशाच्या नागरिकानं घडवून आणल्याचा दावा आहे. पण हा अब्दुल्ला हाच बीडचा फैयाज कागजी असल्याचा संशय आहे. त्यामुळे तपासाचे चक्र आता बीडमध्ये येऊन थांबली आहेत.
3 वेळा तलाक म्हणून घटस्फोट घेण्याच्या पद्धतीला केंद्र सरकारनं विरोध दर्शवलाय. तोंडी तलाक इस्लाममधील महत्त्वाचा भाग नसल्यानं मत केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. केंद्र सरकारनं आज सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर केलंय. शायरा बानोनं त्रिवार तलाक, बहुपत्नीत्व व निकाह हलाला हे घटनाबाह्य असल्याचा दावा करत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. यावर सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला त्यांची भूमिका मांडायला सांगितलं होतं. त्रिवार तलाक आणि बहुपत्नीत्व याकडे स्त्री पुरुष समानता, महिलांचे हक्क आणि लिंगभाव हक्क या दृष्टीनंच बघितलं पाहिजे असा प्रतिवाद सरकारनं सुप्रीम कोर्टात केला.